होय का?
आहे मी अवघड झाडाची.
अगं बाई.
बाई मी लाडाची ना.
अगं बाई.
ऐकलं ना? बाई मी लाडाची ना, बाई मी लाडाची ग कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई ग लाडाची लाडाची कैरी पाडाची.
गावची पोरं लई टवळखोरं, या गावची पोरं लई टवळखोरं, कला लावते जोर. पैज लावते पाडायची, पैज लावते पाडायची. बाई मी लाडाची लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची लाडाची कैरी पाडाची.
लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई ग लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
अशी अशी
लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई ग लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ना. ऐकलं ना? बाई मी लाडाची ना, लाडाची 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 कैरी पाडाची पाडाची पाडाची, लाडाची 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 कैरी पाडाची पाडाची पाडाची, लाडाची लाडाची पाडाची, कैरी पाडाची, पाडाची. लाडाची, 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 लाडाची. कैरी पाडाची, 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 पाडाची. बाई मी लाडाची, लाडाची, कैरी पाडाची, बाई मी लाडाची. Ring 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 ring. छुआ छुआ, अरे छुआ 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 छुआ, अरे छुआ छुआ, अय्या अय्या अय्या. रिंग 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 रिंग. हे चोली के पीछे क्या है, चोली के पीछे, चुनरी के पीछे क्या है, चुनरी के पीछे, चोली है दिल है मेरा, चुनरी है दिल है मेरा, चोली है दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, क्या करूं, क्या करूं. लाडाची लाडाची लाडाची, कैरी पाडाची पाडाची पाडाची, लाडाची लाडाची लाडाची, कैरी पाडाची पाडाची पाडाची, लाडाची लाडाची, कैरी पाडाची. कळत फुलत मळत फुलात आतून भिजले आरपार. कळत फुलात मळत मळत आतून भिजले आरपार. राया थेंबा थेंबाना केलं हिरवगार, राया थेंबा थेंबाना केलंय मला गार. मळात मळात फुलात मळात आतून भिजले आरपार. मळात फुलात मळात मळात आतून भिजले आरपार. राया थेंबा थेंबाना केलं हिरवगार, राया थेंबा थेंबाना केलं हिरवगार. बिलशी नागिन निघाली.
कार्यक्रम आवडतोय का?
हो.
मग टाळ्या होऊन जाऊ दे एकदा.
क्या बात है, क्या बात है मंडळी. मंडळी, यानंतर एक असाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातला एक महत्वाचा प्रसंग ह्या गाण्यातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बाबासाहेबांना तहान लागली आणि तहान लागली म्हणून ड्रायव्हरनं पनवेलच्या नाक्यावर जवळच हॉटेल समोर गाडी थांबवली आणि तो ड्रायव्हर पाणी आणायला गेला. हॉटेलच्या मालकाने विचारलं, कोणाला पाणी हवंय? त्यावेळेस तो ड्रायव्हर म्हणाला, डॉक्टर आंबेडकरांना पाणी हवंय. त्यावेळेस तो मालक, हॉटेल मालक स्पष्ट शब्दात उद्गारला होता. ते शब्द होते, महार बॅरिस्टरला पाणी मुळीच मिळणार नाही, महार बॅरिस्टरला पाणी मुळीच मिळणार नाही. हे शब्द एका सोनबा एल्वे नावाच्या लाकूड तोडणाऱ्या माणसाने ऐकले. तो धावत पळत घरी गेला. तो धावत पळत घरी गेला, स्वच्छ पाण्यानं माठ भरून आणला. पण तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोटार भर वेगानं निघून सुद्धा गेली होती. बाबासाहेब पुन्हा या वाटेनं येतील आणि माझ्या हातचं पाणी प्राशन करतील, हा एक स्वच्छ हेतू ठेवून सोनबा आयुष्यभर त्या पनवेलच्या नाक्यावरती बाबासाहेबांची वाट बघत राहिला. आजही त्या पनवेलच्या नाक्यावर गेल्यानंतर बाबासाहेबांचा पुतळा दिसतो आणि त्या पुतळ्याच्या तिथेच आपल्या जीवाचं बलिदान देणारा सोनबा आठवल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून या सोनबानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी शेवटपर्यंत, शरीरात शेवटचा श्वास असेपर्यंत, शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर वाट पाहिली, पाणी घेऊन वाट पाहिली, रखरखत्या उन्हात वाट पाहिली. तो संपला, तो संपला आणि शेवटच्या क्षणाला तो म्हणत होता, हे पाणी आणिले मी, हे पाणी आणिले मी माठ भरुनी, हे घोट भर जाहो पिऊनी, हे पाणी आणिले मी. हे पाणी आणिले मी माठ भरुनी, जाहो पिऊनी, हे पाणी आणिले मी माठ भरुनी, हे घोट भर जाहो पिऊनी.
नवे माणस सारीत सहेता नाही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणे. नवे माणस सारीत सहेता नाही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणे. हे मोठ्या श्रद्धेने, हे मोठ्या श्रद्धेने आलो मी घेऊनी, हे घोट भर जाहो पिऊनी, हे पाणी आणले मी. भर उन्हात व्याकुळ जीव थांबला, शब्द कर्मठांचा जिवारी तो झोंबला. भर उन्हात व्याकुळ जीव थांबला, शब्द कर्मठांचा जिवारी तो झोंबला. तो दाही दिशा पाही, तो दाही दिशा पाही टक लावूनी, हे घोट भर जाहो पिऊनी, हे पाणी आणले मी. बोले सोनबा भीम बाबा येतील, पाणी घोट भर माझ्या हाती घेतील. बोले सोनबा भीम बाबा येतील, पाणी घोट भर माझ्या हाती घेतील. तो धन्य प्रभाकरा, तो धन्य प्रभाकरा, वाट पाहुनी, हे घोट भर जाहो पिवनी, हे पाणी आणले मी. जीव जीवात हा होता त्याच्या जोवर, पाणी घेऊनी वाट पाहिली तोवर. जीव जीवात हा होता त्याच्या जोवर, पाणी घेऊनी वाट पाहिली तोवर.
तो प्राण सोडिला बाबा म्हणून, तो प्राण सोडिला बाबा म्हणून, हे घोट भर जाहो पिऊनी, हे घोट भर जाहो पिऊनी. असे हजारो सोनबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी जीवाची आहुती देणारे, असे हजारो सैनिक बाबांसाठी आपलं रक्त सांडायलाही तयार आहे. असे हजारो सैनिक डॉक्टर बाबासाहेबांसाठी आपलं बलिदान द्यायला तयार आहेत. त्यातलाच एक सोनबा होता. एकदा हा ऍक्ट आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तुला भेटावया रमा आज, तुझ्यासाठी आला हा समाज. तुझी याद करती सारे अश्रू ढाळूनी, तुझी याद करती सारे अश्रू ढाळूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी.